नमस्कार मंडळी, कसे आहेत? मजेत ना? मजेतच पाहिजेत मित्रांनो. मित्रांनो इकडे आलेलो पाहुण्या बायकोच्या मामारा. तर आम्ही आता घरी चाललो आहे. तर आता कोकणेरच्या मंदिरामध्ये ते शंकराचं मंदिर आहे, तिथे जाऊ आता. ते तुम्हाला दाखवतो. आम्ही पण नाही बघितलं आहे, आम्ही बघतो, दर्शन घेतो आणि दाखवतो तुम्हाला. चला मग आजचा व्हिडिओ आपला तिकडे तिथेच होईल. हा मित्रांनो कोकणेर गाव, ह्या गावातूनच पुढे एक डाव्या हातावर रस्ता आहे, रोड जातो, त्या रोडला ते मंदिर आहे शंकराचं, जटाशंकर मंदिर. बघा इथे आता आपण इथे नाक्यावर पोहोचलो. आता डाव्या हातावर इथे बोलायचं. बघा बघा इथे बोर्ड पण लावला आहे मंदिराचा आणि बाण पण दाखवला आहे, या साईडला जायचं. चला मग आतमध्ये जाऊ नदीकडे. हे मंदिर कोकणेर गावात पेशवेकालीन पुरातन जटाशंकर मंदिर आणि नैसर्गिक गरम पाण्याच्या झऱ्यासाठी प्रसिद्ध आहे. हे स्वयंभू आहे मंदिर. इथे महाशिवरात्रीला यात्रा भरते, मोठ्या प्रमाणात लोक येतात इथे दर्शनासाठी. मित्रांनो आम्ही इथे पोहोचलोय मंदिराच्या गेट जवळ. बघा पाठीमागे मंदिर दिसतं, शंकराचं मंदिर इथे जटाशंकर. तर चला मग आतमध्ये जातोय, जास्त बोलत नाही, तुम्हाला सर्व दाखवतो कोकणेरचं मंदिर. इकडे बसायला पण बाक आहेत बघा, लांबून दाखवतो म्हणजे पूर्ण मंदिर दिसेल. बघा मंदिरामध्ये आतमधला परिसर, इकडे बसायला वगैरे मस्तपैकी आहे. बघा मित्रांनो इकडे मंदिर आतमध्ये आहे. इकडे शौचालय तिकडे बघा, इकडं होम पेटवतात. बघा आतमधला मंदिर, विठ्ठोबा रखुमाईचं मंदिर आहे, आतमध्येच आहे. बघा दर्शन घेऊ पहिला आपण. इकडे नंदी बैल. बघा मित्रांनो हे समोर दिसत आहे शंकराचं मंदिर, आतमध्ये पूजा चालू आहे. तर आपण बाहेरूनच दर्शन घेऊ.
तर मित्रांनो, तुम्हाला आतमधला परिसर गाभारा दाखवला, दर्शन घेतले आम्ही आता.
तुमचा
आणि इकडे इकडे ह्या रोडला वरती पण एक एखादं मंदिर आहे वाटतं, तिकडे जाऊन बघू आपण. ते वरतं आहे ते सप्तशृंगी मठ आहे तो, बरोबर ना?
पण तिकडे काम चालू आहे.
काम चालू आहे वाटतं तिकडे. हे कोणत्या देवाचं मंदिर आहे? साईबाबा.
ये बाय.
हे बाहेर
एकदम बारका आहे दरवाजा.
मस्त छान मंदिर.
तो तिकडे पण फोटो आहे.
हम्म जा
मी चप्पल घालून जाय.
मित्रांनो, बघा हे वरती वरती मंदिर आहे ना, ह्याचे काम चालू आहे म्हणून ते मंदिर बंद आहे वाटतं, म्हणून तिकडे जाम धूल चालले आहेत. तर आम्ही आता जात नाही तिकडे, इकडे खालून जात आहोत. तिकडे कुठेतरी नैसर्गिक गरम पाण्याचे कुंड आहेत ना, तिकडे जाऊ बघू आपण. काय तिथे नदीच्या साईडला आहेत, सूर्या नदीचे. बघा गाड्या पण आल्यात दर्शनाला. हे बघा, ह्या मंदिराच्या साईडलाच खालून रस्ता आहे नदीकडे जायला. तिकडे आहे गरम पाण्याचे कुंड आहेत मस्तपैकी, नैसर्गिक गरम पाण्याचे कुंड जाऊन बघू आपण.
बिट्टू बफेलो.
हो, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा.
बघा मित्रांनो, इकडे नदीच्या काठी आलो आम्ही. बघा इकडे ते कुंड आहेत नैसर्गिक गरम पाण्याची. नदी जे गोडाला, चला खाली जाऊ मग. मिट्टू नदी तर पोचली. ए गरम आहे का?
गरम आहे.
हा बघा मिट्टू कसा वाटत आहे?
त्याला गरम आहे चेक करायला.
बघा मित्रांनो, हे गरम पाण्याची कुंडा.
कुंडा
जाम गरम पाणी आहे का?
या थोडा आम्हालाच आहे ना, त्या थोडा गरम आहे.
असं आहे का? दाखवतो जरा. बघा मित्रांनो, हे जरा त्या कुंडापेक्षा जरा कमी गरम आहे, हे जास्त गरम आहे.
कोणताही आतमध्ये.
आणि ते आतमधून पाणी निघते ना तेव्हा ते ते बुडबुडे फुटतात, माहिती आहे का तुला? एकदम इकडे गोटाला येऊ नका, पडाल तुम्ही, चिकट आहे त्या.
त्यांना आंघोळ करायला कसा तो पास तू कसा आंघोळ करतोस तसं पाणी आहे.
हां <laughs> का घ्या हातपाय धुवा.
हा, या आमच्यासारखं आहे.
आणि मित्रांनो हे साईडलाच नदी बघा, ही सूर्या नदी. नदीचं पाणी एकदम थंड आणि बघा साईडला गरम पाण्याचे झर. ही पावसाळ्यामध्ये मित्रांनो ही कुंड आहेत ना, ही बुडतात. आणि आता पण सांगते बुडतील तिकडे वरून डॅमचं पाणी सोडलं ना काही कुंड भिज म्हणजे बुडतात. आणि हे इकडे छोटंसं ना हे कपडा बदलायला आहे इकडे, कोणी आंघोळ केले की इकडे कपडे बदलायचे बघा. चला मस्तपैकी हातपाय धुवू आणि नंतर मग निघू.
तिकडे दुसरा
दुसऱ्या साईडला आहेत कोणतं का? चल बरं तिकडे जाऊन येऊ. ते आले तिकडेच आहेत ना. इकडे तर इकडे कपडे धुवायला बाया पण आहेत, बाया नदीवर. ए नीट चढा रे, नीट चढा.
बोरा मस्त झाल्या, बोरा मस्त झाल्या पण कच्चे आहेत.
हा हा रे सांबोर आहेत काही नाही बघा, बोरा जाम बादल्यात पिकले नाही, पिकले असते तर खाली असते.
छोटी
ए चल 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 चल
काय बोरा
सावकाश. अरे चला पुढे पण जाऊन ये, पुढे पण आहेत naisargik garam
गाडीतच राहू दे बाबा.
ए गाडी आली बाजूला वा,
पाण्याचे कुंड का माहीत नाही, असतील. हां
तिकडे गाडी जाते,
हां जात असेल गाडी, गाडी नाही ना,
गाडीच घेऊन जा ना.
गाडी घेऊन जाऊ. चला जाऊ बरं पुढं बघू आहेत का, कारण की नवीनच चाललं आम्ही इकडे, आम्हाला असं काय माहीत नाही. तर मित्रांनो आम्ही तिकडे जाऊन आलो, पण तिकडे कुंड वगैरे काही नाही मिळत. तिकडे स्मशानभूमी आहे आणि तिकडे नदी आहे, तुम्हाला इथे नदी दाखवली तीच. तर आता आपण डायरेक्ट चाललो आहे आता परत घरी. चला
मंदिर जाऊया आता.
गाव बरोबर कोकण.
ग्रामपंचायत कोकणेर.
आत्ता आम्ही आदिवासी नाक्यावर पोचलोय. बघा आता डाव्या साईडला आपण टर्न घेऊ घरी जायला. इकडे तर नाका आहे बघा, ह्या साईडला हा रोड उजव्या हातावर रोड गेला तिकडे सफाल्याकडे हा चहाडे नाका. आणि बघा ह्या साईडला ती बस दिसते बघा, ही बस दिसते हा आदिवासी नाका. हे मासवणचं पूल बघा, ह्याच नदीच्या काठीवरती आहेत ते naisargik garam panyache zare कुंड. बघा तो खाली खाली डॅम बंधारा बांधलाय. तर मित्रांनो आम्ही नॉनस्टॉप आलो घरी, पोहोचलो पण आम्ही, भाजी पण लावली करायला. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि इतरांना पण शेअर करा. आणि मित्रांनो जे कोणी नवीन फ्रेंड असतील त्यांनी सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, बाय.